हॅलो.
हॅलो.
हा काशीबाई का?
हा, कोण आहे?
अहो तुमच्या जरा नवऱ्याला जरा सुधरून सांगा ना तुम्ही.
काय?
अहो काय ऐकू येत नाही काय तुम्हाला?
येतय की.
अहो तुमच्या नवऱ्याला जरा म्हणलं सुधरून सांगा तुम्ही.
काय केलं माझ्या नवऱ्याने?
अहो किती पक्ष बदलायला लागलाय त्यो.
काय?
तुम्हाला काय ऐकू येत नाही काय हो?
ऐकाय येतय मला, पण माझ्या नवऱ्याने केलं काय नेमकं?
अहो किती पक्ष बदलितोय म्हणलं त्यो, त्याला जरा सुधरून सांगा ना तुम्ही.
मग पक्ष बदलतोय, मग आता जिकडं खायला भेटेल, जिकडं पैसे भेटतील तिकडच जाणार ना.
म्हणजे तुमचं लक्ष फक्त पैशावरच आहे म्हणा ना.
प- पैशावर नाही असं कोण म्हणलं तुम्हाला आमचं लक्ष पैशावर आहे म्हणून?
मग आताच काय म्हणला तुम्ही, जिकडे पैसा भेटन तिकडे जाणार.
मग मग माणसं कोणाच्या मागचे असतात? पैशाच्या आणि खाण्याच्याच मागं असतात ना.
ह्यासाठी तुम्ही पक्षात काम करता काय?
नाही नाही, पण ते आमचा प्रश्न आहे, माझ्या नवऱ्याचा प्रश्न आहे. ती बोलतय कोण?
अ, तुम्हाला काय करायचंय कोण का बोला ना, पण तुम्ही जरा विकासाचा बघा ना पक्षामध्ये, का नुसतं पैसाच लुटता तुम्ही.
मग आम्ही काय करतोय? विकास करतोय, नाही तर मग काय करतोय आम्ही? काय लोक लुबाडतोय का काय मग?
अ, नाहीतर काय सारखं पक्ष बदलू बदलू.
बोलतय कोण नेमकं?
अ, तुम्हाला काय करायचं माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही.
मग तुम्हाला तर काय घेणं देणं आहे? माझा नवरा पक्ष बदलू नाही तर माणसं बदलू, तुम्ही कोण बोलणार आहे?
अहो जेवढं सरड्या रंग बदलीत नाही ना तेवढा तुमचा नवरा पक्ष बदलायला लागला, थोडी लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
ए, तू नीट बोल, कोणाला बोलतोय तुला समजतंय का? माझी लाच काढायला चालला का माझ्या नवऱ्याची? आ?
अहो तुमचा हाईच नवरा लाच खाऊन त्याची काय लाज काढायची हो?
नाही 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 नाही, तू तू कोण? तू भाडकावीस का काय मग? का तू भाड खाणार आहे लोकांच्या? तुला काय घेणं देणं आहे? माझा नवरा पक्ष बदलू नाही तर तिकडं माणसं बदलू.
अहो पक्ष बदलूच आहे त्यो आणि माणसं बदलू बी त्यो.
नाही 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 नाही, तुला बदलला का? तुला लुबाडला का? तुझ्याकडून काय पैसा काढलाय का माझ्या नवऱ्यानी? ते सांग मला, बाकीचं सांगू नको.
अहो आमच्या पक्षाला लुबाडलं ना त्यानं.
कोणता पक्ष आहे तुझा? कोणत्या पक्षाला लुबाडलं?
आणि माहित नाही का तुम्हाला कोणत्या पक्षात होता तुमचा नवरा?
हा, मग कोण पक्ष लुबाडलाय ना तो पक्ष मला फोन करल किंवा माझ्या नवऱ्याला करल. तुम्ही कोण आहे तर मला ते सांगा. तुम्हाला अक्कल आहे का? कोणाला बोलताय तुम्ही?
अहो विकास करायचा, काम करायचं दिलं सोडून नुसते पक्षच बदलायला तुमचा नवरा.
मग पक्ष बदलू द्या नाही तर माणसं बदलू द्या, तुम्हाला एका शब्दात सांगितलंय ना, तुम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं आहे का?
घेणं देणं नाही म्हणजे? अहो थोडी लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
हे बघा, तुम्हाला लाच काढायला दिली नाही अजून आम्हाला. वर्षे पंतप्रधान बी म्हणले नाहीत की आमची तुमची लाच काढली. तू कोण आहेस माझा लाच काढणार आणि माझ्या नवऱ्याची काढणार? होय रे,
अहो मी एक सामान्य माणूस आहे, सामान्य माणसाला काळजी ना.
तो सामान्य माणूस आहेस ना, मग तिकडे समाजकार्य कर, इकडे बायांना फोन नको करू तू.
अहो तुमच्या नवऱ्याचा नंबर आहे ह्यो, तुमच्याकडे कसं काय फोन आहे?
मग माझ्या नवऱ्याचा फोन आहे म्हणल्यानंतर ना त्याची बायकोच उचलणार का ते राईत बाई उचलल?
का पक्ष बदलला म्हणून काय बाईकडे फोन दिला काय त्यानं?
नाही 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 नाही, माझा नवरा काय तेवढा नाही पदरा बायकोच्या पदरा लपणारा. माझा नवरा झोपलेला आहे, रात्री उशीर झाल्यामुळं माझा नवरा झोपलेला आहे आता.
का लय काम करून दमून आला काय?
हा, मग माझ्या नवऱ्याने तेवढा प्रचार बी केलाय आणि लोकांचा विकास बी केलाय, सगळ्या रस्त्याची कामं केल्यात, सगळ्या गावागावात गल्लीत पाणी दिले माझ्या नवऱ्याने. तुम्हाला माहित नसतं काय नसतं, उचलायची जीवन लावायची टाळ्याला. विचार करून फोन करत जा तुम्ही.
कशाचा रस्ता केला हो? अहो ते किती खड्डे पडले रस्त्याला, बघितलं का तुम्ही?
मग तुमच्या तुम्ही समाजकार्य करताय ना, मग तुम्ही करा ना लोकांकडून पैसे गोळा करून घ्या तुम्ही रस्ता.
अहो पैसे पैसे वरनं आलेत ना तुमच्या नवऱ्याकड, पण त्यानं खाल्लं बजेट सगळं.
आमच्याच्याने नाही होत तर. हा मग माझ्या नवऱ्याला आलेत ना पैसे, मग आज ना उद्या माझा नवरा पण ती कामं करणार आहे. आमची तसली प्रवृत्ती नाहीये लोकांकडून पैसे काढायचे आणि खायचे. काय
कवा करणार आहेत तुम्ही दुसऱ्या पक्षात अं, हे केल्यानंतर काय?
हा तुम्ही लॉस काढताय आणि काय काढताय, तुम्ही नेमकं बोलताय कोण मला ते सांगा पहिलं.
मी सामान्य माणूस बोलतोय.
तुम्ही सामान्य माणूस बोलू ना, नाही तर तिकडे आणि कोण बोलू, तुमचा काय संबंध आहे पण माझ्या नवऱ्याला फोन करायचा?
काय संबंध आहे म्हणजे? अहो आमच्या पक्षात पैसा आलता ना, तुमच्या नवऱ्यानं खाल्ला सगळा.
हा अहो पण माझ्या नवऱ्याने पैसा खाल्ला का ती मला माहिती आहे ना, तुम्हाला माहिती आहे का पैसा खाल्ला का नाही माहिती का? तुम्ही माझ्या घरातल्या सगळ्या गोष्टी बघता का?
म्हणजे तुम्हाला माहिती म्हणा ना, प- पैसा खाल्लाय त्यानं
कोणी असं तुम्हाला कोण म्हणलं माझ्या नवऱ्याने पैसा खाल्लाय?
तुमच्या नवऱ्यानं.
कोणता भाडकाव म्हणला तुम्हाला माझ्या नवऱ्याने पैसा खाल्लाय म्हणून?
आताच तुम्ही म्हणलात, आताच तुम्ही म्हणलात, आताच तुम्ही म्हणलात ना.
हा मग खाऊ दे, ती ती माझ्या नवऱ्याची रीत आहे, पैसा खाल्ला ना ते खाऊ दे. मग गावाची कामं काय मनाने होतात का काय, बिना पैशाने होतात का काय? का त्याची चुके काढून देतोय तिथं आम्ही?
मग पैसे खाऊन पैसे खाऊन होतेत का तुमची गावाची कामं?
मग नाही नाही कोणत्या भाड्याने पैसे भरले माझ्या नवऱ्या पैसे, त्याचे पैसे आम्ही खाल्ले तेव्हा तुम्ही तोंड उचलून बोलताय.
अहो, वरनं बजेट आलतं ना, सरकारचं बजेट आलतं तुमच्या नवऱ्याला, सगळं हडप केलं त्यानं.
हा मग सरकारनं आम्ही बघू, तुमच्यासारख्या कुत्र्यांनी फोन करायची गरज नाही आम्हाला, सरकारनं आम्ही बघू काय करायचं ते. आम्हाला सांग का सरकार फोन करून बोललंय का तुम्ही पैसे खाल्ले आणि हे केले? हे तुम्ही ते कोल्या कुत्र्यांची काय फोन करायची गरज आहे मला?
अहो जरा रस्त्याचे अहो जरा रस्त्याचे काम फिम करा ना तुम्ही, रस्ते उदासले हो सगळे.
मग अरे तू समाजकार्य करतोय ना, मग तू करणार रस्त्याची कामं का? मरतोयस वय रस्त्याची कामं तू केली म्हणून?
अहो तुमच्या नवऱ्याच्या हातात पावर होती ना, काय केलं होतं ना, सगळे पैसे गडप केले.
हा मग माझ्या नवऱ्याची पावर आहे ना, माझ्या नवऱ्याच्यात लय पावर आहे ना, अजून पण आहे, माझा नवरा करणार आहे हळूहळू. दमधीर निघतो का नाही तुम्हाला?
अहो सरड्यासारखे तरंग बदलितोय तुमचा नवरा, आणि काय विकास करणार आहे हो?
माझा नवरा रंग रंग बदलू दे, पक्ष बदलू दे, नाही तर माणसे बदलू दे, तुझ्यासारख्या कोल्या कुत्र्यांची रस्त्यावर जगणाऱ्यांची फोन करायची गरज नाही माझ्या नवऱ्याला. काय
मस्त जमतंय, नवऱ्यासारखा दिसायला तुम्ही मला.
हा मग दिसायली ना, मग जास्त बोलू नकोस. तुला लय कळवळ आहे ना रस्त्याची ह्याची, तुला खड्ड्यात तू गचकतोय मरतोय ना, तू रस्त्याची कामं कर. काय
अहो जरा एकनिष्ठ राहावा माणसानं एका पक्षामध्ये, असं नाही इकडे गेलं की तिकडं, तिकडे गेलं की तिकडं.
तू नको तू नको सांगू एक निष्ठ राहायचं का दोन निष्ठ राहायचं, ती आमच्या आम्हाला आकली आहेत. माझा नवरा एवढं अख्खा गावन जिल्हा चालवतोय, अख्खं सरकार चालवतोय, म्हणजे काय तुलाच येतं का चालवता? माझा नवरा काय अडाणी का काय? अरे
अहो तुम्हाला जर खरंच एवढं हे वाटत असतं ना, तुम्ही पक्षच नसता बदलला काय.
हो मी तुला व्यवस्थित बोलते, तू कोण असशील मला माहित नाही काय, पण तुझा संबंध नाही.
सामान्य माणूस आहे मी.
तू सामान्य असू दे नाही तर राजकारणी माणूस असू दे, मला त्याच्याशी घेणं देणं नाहीये. तू परत ह्या गोष्टीवरती माझ्या नवऱ्याला फोन करायचा नाही, आणि तुझ्यासारख्या कोल्या कुत्र्यांची गरज नाही माझ्या नवऱ्याला विचारायची की तू पक्ष का बदलतोय, रंग का बदलतोय, काय बोलतोय. आणि बोलताना ना लँग्वेज नीट वापरायची काय.
लँग्वेज काय असतं हे?
हा मग काय तुला माहिती नाही, खायचं माहितीये का? कान सोडून गु खातोस, तुला तेवढं बरं कळालं रे तुझा नवरा पक्ष बदलतोय.
हा मग थोडं समजून सांगावं त्याला, गनिमत त्यानं एका दिवशी तुम्हालाच बदलू नाही म्हणजे झालं.
तू आता जास्त दिमाग लावू नको. ही गोष्ट ना सरकार आणि आम्ही बघू. तुझ्यासारख्याची फोन करायची गरज नाही आम्हाला. काय
अहो आमच्या पक्षाचं वाटोळं झालं ना तुमच्या नवऱ्यामुळं.
मग तू चांगलं कर आता. माझ्या नवऱ्याने वाटोळ केलंय ना त्याचं, आता तू चांगलं कर. तू चांगला समाजकार्यिक आहे ना माणूस.
काय चांगलं करो, सगळं बजेट आलेलं हाणलं ना त्यानं.
मग हाणू दे ना, मग त्याचं तरी घर खर्च चालेल ना मग.
घर खर्च चालल?
हा मग त्याचं पण चांगलं होईल ना.
एवढं काय घर खर्च चालायचा तुमच्या एवढ्या पैशामध्ये?
मग तुला अरे तुला कुणी कुत्र्या एवढा चमचा ढवळायला लावलाय माझ्या संसारात? माझ्या नवऱ्याला फोन करायचा तुझा संबंध काय? का तुला सरकारने कोणतं दिलंय?
काय दिलं नाही आम्हाला सरकारनं, आलं ते तुमच्या नवऱ्यानं हाणलं.
हा मग दिलं नाही ना. नाही ना नाही का दिलंय तुला सरकारने प्राधान्य कोणतं की तू ह्या माणसाला फोन कर आणि विचार तू पक्ष का बदलतोय, तू कामच का करा नाही, तू पैसेच खातोय, हेच करतोय तेच करतोय. तुझा काय संबंध आहे माझ्या नवऱ्याला फोन करून बोलायचा?
अहो सामान्य माणूस आहे, मा विचारण्याचा का हे आहे ना, मला कायदा आहे ना,
सांगितलं मग तू सामान्य म्हणजे अरे तू सामान्य असेल का कोण? तुझ्यासारखे असे छप्पन सामान्य माणसं पडलेली आहेत काय?
अधिकार आहे ना मला विचारायचा.
हा काय अधिकार आहे? तू काय कुणाची कामं केल्यात? तुला अधिकार दिलाय ना, तू काय कामं केल्यात ते सांग. तुझा प्रूफ दाखव मला, तू एवढी एवढी कामं केलेली लोकांची.
आणि तुमच्या नवऱ्यानं काय केलंय?
समाजकार्य करतोय ना तू?
तुमच्या नवऱ्यानं काय केलं आतापर्यंत? नुसतं बजेटच खाल्लं हो.
माझ्या नवऱ्याने कामं केलेलं, माझ्या नवऱ्याने कामं केलेले अख्ख्या गावाला बी कळतंय आणि अख्ख्या सरकारला बी कळतंय. त्यामुळं तुझ्यासारख्या कुत्र्याने विचारायचा गरज नाही ह्या प्रश्नाचं की माझ्या नवऱ्याने काय कामं केली काय.
काम काम केले असते त्यांना पक्ष बदलत नसते ना एवढे.
अरे पण तुला काय करायचंय कुत्र्या? पक्ष बदलू नाही तर तिकडे रंग बदलू नाही तर माणसं बदलू, तुला काय त्याच्याशी घेणं देणं आहे?
त्याचं आम्ही नावच ठेवलंय आता रंगबदली सरड्या.
हा मग रंग बदली सरडे आहे ना. माझा नवरा कसा का असा ना, तुझी फोन करायची गरज नाहीये. तू जर फोन केली तर तुझी मी ऐका कारवाई कंप्लेंट देईल.
हम्म ते काय द्यायचं तर द्या, सामान्य माणसावर काय कारवाई होत नसती.
हा मग मी तुला काय सांगते, तू सामान्य असू नाही तर तिकडे कुणा गटारात पडलेला असू दे, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. आणि मला हे पण माहित नाही की तू कोण बोलतोय. तू जर परत माझ्या नवऱ्याला फोन केला तर रीतसर तुझ्यावरती मी कारवाई करणार आहे.
काय करायचं तर करा, फक्त नवऱ्याला सांगा पक्ष बदलू नका म्हणावं सतरा.
ओके? तू समाजकार्य करतोय ना, समाजकार्यच नीट कराव आणि लोकांना कर करून दाखव व्यवस्थित. काय माझ्या नवऱ्याला फोन करू नकोस, फोन ठेव.